नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, नमो किसान योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नियमित उत्पन्न मिळवण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये थेट जमा केले जातात. तसेच राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज शिर्डीत करण्यात आला. महाराष्ट्र सरकारच्या या योजनेमुळे शेतकऱ्यांना आता केंद्र आणि राज्याकडून वार्षिक 12,000 रुपये मिळणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज माऊसच्या एका क्लिकवर राज्यातील 85,60,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 1712 कोटी रुपये हस्तांतरित करण्याची योजना सुरू केली. दरम्यान हा आपल्या आयुष्यातील ऐतिहासिक आणि अस्मरणीय दिवस असल्याने कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणात तत्कालीन अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका योजनेचे अनावरण केले. 15 जुलै 2023 रोजी पदभार स्वीकारल्यानंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी त्यांची अंमलबजावणी वेगानं केली. तथापि किरकोळ तांत्रिक त्रुटींमुळे राज्यातील 12 लाख शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभापासून वंचित राहिले. प्रत्युत्तर म्हणून मुंडे यांनी राज्यभर एका लक्षीय उपक्रम सुरू केला. परिणामी 6 लाख शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत नावनोंदणी केली. परिणामी हे शेतकरी आता नमो किसान सन्मान निधीच्या लाभासाठी पात्र ठरले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नमो किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.